श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वैशाख पौर्णिमा जी आहे तर ती 12 मेला आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला फक्त एका ठिकाणी 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. कारण धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेचं व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव, भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर कळत न कळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव आणि माता लक्ष्मी सोबतच भगवान कुबेर देवाची देखील पूजा केली जाते. हे व्रत केल्याने साधकाच्या प्रत्येक मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा तिथी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटच्या दिवशी येते. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकमेकांच्या विरुद्ध असतात आणि चंद्राचा प्रकाश हा दिव्य असतो, म्हणूनच त्याला पौर्णिमा तिथी असं देखील म्हटलं जातं. पौर्णिमा हा दिवस आर्थिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून खूप अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पूजेला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. वैशाख महिन्यातील या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. बौद्ध पौर्णिमेचा सण हा हिंदू आणि बौद्ध दोन्ही समुदायासाठी एक अतिशय अत्यंत पवित्र आणि सन्मानजनक दिवस मानला जातो. पंचांगानुसार बौद्ध पौर्णिमा ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी रविवार 11 मे रोजी रात्री 8:01 सुरू होणार आहे आणि सोमवार 12 मे रोजी रात्री 10:25 संपणार आहे. बुद्ध पौर्णिमेचा उत्सव जो आहे तर तो सोमवारी 12 मे रोजी केला जाणार आहे. यावर्षी भगवान बुद्धाची पौर्णिमेला वरियन योग आणि त्याचबरोबर रवी योगाचे एक अतिशय शुभ संयोग तयार झालेला आहे. भगवान बुद्ध हे भगवान विष्णू देवांचे नवे अवतार मानले जातात अशी देखील मान्यता आहे. हा दिवस शांती, करुणा, अहिंसा आणि सत्याच्या शिकवणी आत्मसात करण्याची संधी प्रदान करत असतो. या दिवशी ध्यान, साधन, दान याची विशेष महत्त्व असते. भगवान बुद्धाच्या शिकवणी आजही आपल्याला मानवतेचे मार्गदर्शन करत असतात. बौद्ध पौर्णिमेला केलेलं स्नान, दान, ध्यान आणि सेवा केवळ पुण्य देत नाही तर आपल्या मनाला मानसिक शांती, सुख, आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग देखील आपला मोकळा होत असतो. त्यामुळे आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. पौर्णिमा तिथी ही आपल्या हिंदू धर्मातील अतिशय अत्यंत खूप महत्त्वाची असते आणि पौर्णिमे तिथीला जर आपण आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतात, मग त्या पैशासंबंधीच्या असेल किंवा इतर कोणत्या काळात आपल्या अडचणी असेल तर त्या सर्व दूर होत करण्यासाठी आपण पौर्णिमा तिथीला खूप उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्यातलाच अतिशय अत्यंत प्रभावशाली असा हा एक उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्याला सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी 5 रुपयांचं जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. या उपायाने आपल्या घरात इतका पैसा येऊ लागेल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, गरिबी, दारिद्र्य संपून जाईल असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आवर्जून लिहा. तर बघा, वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे बघा. आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परिश्रम घेत असतो, त्या कष्टाचं मेहनतीचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होत असतो. त्याचबरोबर दुःख असेल, आजारपण असेल, आपल्या घरातील पैसा खर्च होतो. त्याचबरोबर कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आपल्याला तसेच नोकरी प्राप्तीमध्ये जर काही अडचणी अडथळे येत असेल, जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करत नसेल किंवा स्थिर राहत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद भांडणे होत असेल, घरामध्ये तुम्हाला सतत पैशांच्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या जाणवत असेल, त्याचबरोबर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय आवर्जून करायचा आहे. नक्की करून बघा. उपाय करताना महिला असेल, पुरुष असेल, कोणीही करू शकता हा उपाय. अगदी साधा सोपा आहे. तर उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मीचा आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती कायम आशीर्वाद राहतो. आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुमच्यावरती जर काही कर्ज वगैरे असेल तर ते सर्व कर्ज सुद्धा आपलं नष्ट होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आता बघा, पैसा म्हणजे माता, पैसा फक्त पैसाच नव्हे तर माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य ही जी आहे तर बरकत असणे, धनधान्याची बरकत असणे, आपल्या घरामध्ये कायम पुरवठा असणे, यालाच आपण माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कुटुंबावरती कृपा असणे असं म्हणत असतो. त्यामुळे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला खूप प्रिय असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे आपण नक्की करायला हवे. पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने त्याचबरोबर विश्वासाने आपल्याला हे उपाय जे आहे तर ते करायचे असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? सर्वात प्रथम तुम्हाला या उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल, गुलाबजल आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा रामकृष्ण हरी किंवा जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचं पठण करायचं आहे. नंतर रोजची आपली जी काही नित्य देवपूजा असते, सेवा असते तर ती करून घ्यायची आहे. आणि या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. आपल्या घरातील साफसफाई करून घ्यायची आहे. या सर्व गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम निवास राहतो. आणि त्यानंतर रात्री ज्या वेळेत चंद्र आपण बघत असतो, कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या पूर्ण आकारामध्ये दिसत असतो, त्या चंद्राच्या प्रकाशाखाली तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर जे 5 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एकच नाणं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्हाला जायचं आहे. हे नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही पूर्व किंवा पश्चिम उत्तर दिशेला तोंड करून बसू शकता. खाली बसल्यानंतर तुमच्या समोर ही दुधाची जी वाटी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. हे नाणं तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. ते सर्वात अगोदर तुम्हाला नाणं जे आहे तर ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण आपण आता ते कोणाकडनंही आपल्याला येत असतं तर ते आपल्या कारण पैशाची देवाणघेवाण चालू असते, आपले एकमेकांचे हात त्याला लागलेले असतात, तर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आणि आपले दोन्ही हात जे आहेत तर त्या दोन्ही हातामध्ये तुम्हाला हे नाणं झाकायचं आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काय इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पैशासंबंधीची असेल किंवा माता लक्ष्मीला सांगायची आहे तुमची जी समस्या असेल ती, माझ्या घरामध्ये ज्या काही समस्या आहे, पैशाच्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर करा, मला अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होऊ द्या, घरातील लक्ष्मी स्थिर असू द्या, घरातील ज्या काही अडचणी असेल त्या दूर करा, पैशाच्या अडचणी दूर करा, अशी माता लक्ष्मीला तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा. हा छोटासा उपाय आहे. तर घरातील तुमच्या पैशाच्या ज्या काही समस्या आहे, अडचणी आहेत तर त्या नक्की संपतील. त्यानंतर तुम्हाला हे जे नाणं आहे तर त्या आपण ज्या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे तर त्या वाटीमध्ये टाकायचं आहे आणि रात्रभर तुम्हाला हे नाणं जे आहे तर तू चंद्राच्या प्रकाशामध्ये हे वाटीमध्ये तशीच वाटी तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. त्यावरती झाकण वगैरे ठेवू नका. तुम्ही वरनं एखादं सफेद कलरचं किंवा कोणत्याही कलरचं कापड जे आहे तर त्यावरती टाकू शकता. फक्त प्लेट वगैरे ठेवू नका. जेवढा जास्त वेळ हे उघडं राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो चंद्राचा प्रकाश असतो त्या दुधामध्ये पडायला हवा, पडला पाहिजे. त्यामुळे आपल्याला त्यावरती एक वाटी ठेवायची नाही. आणि त्यानंतर त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये जे अमृत असतं तर ते त्या दुधामध्ये उतरतं. त्याचबरोबर माता लक्ष्मी जी आहे तर ती पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. तर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सुद्धा त्या नाण्यामध्ये उतरत असतो. त्यानंतर तुम्हाला ते नाणं जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते नाणं काढून घ्यायचं आहे. दूध जे आहे तर ते तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण करू शकता किंवा एखाद्या झाडामध्ये टाकलं तरी देखील चालणार आहे. मग तुम्हाला नसेल प्यायचं तर मग तुम्ही झाडाला टाका. नंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. सकाळी तुम्हाला सर्वप्रथम नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपली नित्य देवपूजा जी काय आहे तर ती करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे वाटीमध्ये आपण नाणं ठेवलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, लाल कपडा देवघरासमोर अंथरून घ्यायचा आहे आणि कपड्यामध्ये बांधून तुम्हाला परत त्याचा आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि बांधून आपल्याला ते आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुमचा एखादा छोटं मोठं दुकान असेल, व्यवसाय असेल त्या गल्ल्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या खिडकीमध्ये, जिथे कुठे टेरेसवरती तुम्हाला जागा मिळत असेल, म्हणजे जागा असेल आणि तिथे चंद्रप्रकाश येत असेल तर ती तुम्ही ही जी वाटी आहे, हे जे नाणं आहे तर तिथे ते ठेवू शकता. नक्की करून बघा उपाय, तुम्हाला नक्कीच त्या उपायांचा सेवेचा फायदा जो आहे तर तो नक्कीच होईल. उपाय करताना फक्त मनामध्ये तुम्हाला श्रद्धा असणं गरजेचं आहे. हे नाणं बांधत ठेवत असताना तुम्हाला मनामध्ये माता लक्ष्मीच्या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा श्री मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि नंतर तुम्हाला हे नाणं जे आहे तर ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.